baba mala kalalech nahi तुझ्या मनी वेदना.
बाबा मला कळलेच नाहीत, बाबा मला कळलेच नाहीत, बाबा मला कळलेच नाहीत. काय कधी तुम्हाला तुमचे बाबा कळालेत? कधी तुम्ही तुमच्या बाबांशी जाऊन संवाद साधण्याचा प्रयत्न केलाय? त्यांना विचारलंय, बाबा तुम्हाला कसं वाटतंय? काय कधी तुम्ही तुमच्या बाबांना, आप्पांना, अण्णांना, आबांना, पॉपला, डॅडला, नानाला जाऊन विचारलंय, बाबा मला सांगा ना तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला कसलं दुःख आहे, तुमचं काय स्वप्न आहे, मी तुमच्यासाठी काय करू शकतो? छे असं. आणि मी बाबांसमोर वेळ आहे का? बाबांसमोर गेला तर बाबा रागवतील, बाबा चिडतील, बाबा फटके देतील, बाबा मारतील. ए बाबांसमोर नाही पाठवायचा मला, बाबा डेंजर आहेत. मी बाबांसमोर एक वेळ आईकडे जाईल, आईला सगळं सांगेल, मग आई बाबाला सांगेल आणि बाबा माझं काम करतील. काय तुमच्या मनात देखील बाबांविषयी अशीच प्रतिमा आहे? <laughs> काही दिवसांपूर्वी आलेल्या व्हेंटिलेटर या चित्रपटामधील हे गाणं ऐकल्यानंतर माझ्या डोळ्यामध्ये पाणी तरळलं होतं आणि तो चित्रपट पाहिल्यानंतर तर मन आणखीच गहिवरून आलं होतं. किती छान पद्धतीने बाबांविषयीचं विश्व त्यांनी मांडलं होतं त्या चित्रपटामध्ये. आपल्या ग्रंथांमध्ये, साहित्यांमध्ये, पुराणांमध्ये आईविषयी नेहमीच बोललं गेलंय आणि बाबा हा नेहमीच दुर्लक्षित सब्जेक्ट आहे. पण म्हणून बाबांचं महत्व कमी होत नाही. हो, मान्य आहे, आई आपल्याला जन्म देते, तिच्या गर्भात 9 महिने आपल्याला वाढवते, प्रसव कळा सहन करते आणि आपल्याला जन्माला घालते, पण म्हणून बाबांचं महत्व कमी होत नाही. काही दिवसांपूर्वी मी फेसबुकवरती एक फोटो पाहिला होता. त्या फोटोमध्ये एक प्रेग्नेंट लेडी दाखवली होती आणि तिच्या पोटामध्ये बाळ आहे असं दाखवलं होतं आणि सेम बाळाचा फोटो शेजारी उभ्या असलेल्या बाबांच्या डोक्यामध्ये आहे असं दाखवलं होतं. किती मिनिंगफुल होता ना फोटो. बाबांच्या डोक्यामध्ये वाढत असतो आपण. बाबा आपल्याविषयी काळजी करत असतात. बाबा कधी सांगत नाहीत, बाबा कठोर वाटतात. आपल्याला ठेच लागली की आपण आपसुकच लगेच आई ग असं ओरडतो आणि समोर एखादा ऍक्सिडेंट झालेला दिसला, साप आलेला दिसला की बाप रे भयानक होतं असं आपण म्हणतो. का? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं आपण म्हणतो ना, तर स्वामी तिन्ही जगाचा बापा विना निराधार असं मला म्हणावंसं वाटेल. पण मी बाबांविषयी इतकं का बोलतोय? बोलणारच, कारण आजच्या आपल्या एपिसोडमध्ये जी कविता मी आपल्या पुढे सादर करतोय त्या कवितेचं शीर्षक आहे माझे बाबा. ही कविता लिहिली आहे ऐश्वर्या ईश्वरसिंग तवर या मैत्रिणीने. ऐश्वर्या सध्या Suresh Deshmukh college of engineering Wardha येथे इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाला शिकत आहे. ती मागच्या 3 वर्षांपासून लिहिते आणि तिच्या लिखाणामागची प्रेरणा आहे तिचे बाबा. वा, ही कविता ऐश्वर्याच्या मित्राने आनंद मोहोड याने मला ईमेलवरती मागच्या आठवड्यामध्ये पाठवली होती. खूप दिवसांपासून मी बाबांवरच्या कवितेवरचा शोध घेत होतो. बऱ्याच जणांना विचारत होतो की या विषयावर तुमच्याकडे कुठली कविता असेल तर मला पाठवा. तर ती माझी इच्छा पूर्ण झाली त्या निमित्ताने आणि त्याच अनुषंगाने ही कविता मी आपल्यापुढे सादर करतोय. ही कविता तुम्ही ऐकल्यानंतर आपल्या बाबांजवळ जा आणि त्यांना उगाच I love you बाबा असं म्हणा, किंवा तुम्ही बाबांपासून लांब राहत असाल तर त्यांना फोन करा आणि त्यांची चौकशी करा, त्यांच्याबरोबर 5 मिनिटं गप्पा मारा, छान वाटेल त्यांना. <laughs> आता तुमचं जास्त वेळ न घेता वळूयात आजच्या आपल्या या कवितेकडे. कवितेचं शीर्षक आहे माझे बाबा. होतं बालपण किती सुंदर जेव्हा होते मी बाबांच्या कडेवर. होतं बालपण किती सुंदर जेव्हा होते मी बाबांच्या कडेवर. का निघून गेले ते दिवस, का निघून गेले ते दिवस, आता वाटतं चालताना रस्त्यावर. मांडीचा डायनिंग टेबल करून भरवले लहानपणी घास. मांडीचा डायनिंग टेबल करून भरवले लहानपणी घास. आज त्यांच्या दूर बसून जेवताना वाटते मला त्यांचीच आठवण खास. आज त्यांच्या दूर बसून जेवताना वाटते मला त्यांचीच आठवण खास. प्रत्येक दुःखाच्या क्षणाला त्यांना वाटायचं मी हसावं. प्रत्येक दुःखाच्या क्षणाला त्यांना वाटायचं मी हसावं. जणू माझ्या दुःखाच्या कळांना त्यांनीही अनुभवलेलं असावं. जणू माझ्या दुःखाच्या कळांना त्यांनीही अनुभवलेलं असावं. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद नेहमीच त्यांना आनंदी करायचा. मी दुःखात असताना मात्र त्यांचाही चेहरा खिन्न व्हायचा. मी दुःखात असताना मात्र त्यांचाही चेहरा खिन्न व्हायचा. वेळ निघून जातात तशा सुटत जातात साऱ्या आठवणी. वेळ निघून जातात तशा सुटत जातात साऱ्या आठवणी. आज सगळं सोडून सासरला जाताना वाटतं, आज सगळं सोडून सासरला जाताना वाटतं, बाबा राहू शकतील का माझ्या वाचून? बाबा राहू शकतील का माझ्या वाचून? या काव्य चळवळीमध्ये, या काव्यमालिकेमध्ये तुम्हालाही सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही तुमची कविता मला पाठवू शकता kavitakatta@gmail.com या माझ्या ईमेल IDवर. आणि सोबत मला पाठवा 3 प्रश्नांची उत्तरे. प्रश्न क्रमांक 1, तुम्ही सध्या काय करताय? प्रश्न क्रमांक 2, तुम्ही किती वर्षांपासून लिहिताय? आणि प्रश्न क्रमांक 3, तुमच्या या लेखनामागची प्रेरणा कोण आहे किंवा काय आहे? मला जर तुमची कविता आवडली तर पुढील सादर होणारी कविता असेल तुमची. वाट कसली पाहताय?
घेऊयात आता विश्रांती. सध्यासाठी राम राम. भेटूयात पुढील मालिकेत एका नवीन संकल्पनेसह एका नवीन कवीसोबत. धन्यवाद.